नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये मान्सून सक्रिय झाला असल्याने राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय. पुढील पाच दिवसांमध्ये म्हणजे सोळा जूनपासून तर वीस जूनच्या दरम्यान राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार वादळी वारे, विजांचा गडगडाट आणि मुसळधार पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. पुढील पाच दिवसांमध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, सोळा जूनच्या सकाळच्या वातावरणामध्ये राज्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील, वातावरण जास्त कोरडे राहील, तर पावसाचा जोर वाढत आहे. दुपारनंतर दुपारनंतर आणि सायंकाळच्या दरम्यान राज्याच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. किनारपट्टीला बघितलं सोळा जून रोजी तर किनारपट्टीला जोर थोडा कमी बघायला मिळू शकतो, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये होण्याची शक्यता आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील, हलक्या मध्यम सरी सावंतवाडी, वेंगुर्ला तसंच कणकवली, कुणकेश्वर, पोंडा या सर्व काही परिसरामध्ये बघायला मिळू शकत आहे. रत्नागिरीकडे बघितलं असता रत्नागिरीकडे हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये राहतील. रत्नागिरीकडे देखील जोर कमीच आहे, पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतो आपल्याला. कोल्हापूरच्या काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा राहील. सांगलीकडे जोरदार पाऊस होण्याची शक्यता. सांगली, तासगाव, कुची, नागज, विटा, मायणी, कुरुंदवाड, कुडा, चटणी या परिसरामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी देखील जोर जास्त आहे. सोलापूरच्या काही भागामध्ये, सोलापूरच्या पूर्व भागाकडे बऱ्याच ठिकाणी आपल्याला जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. वडूज, कठाव, निधाल, देवडी तसेच मोल, आद्राकी हा जो काही परिसर आहे, बरड, नांदेड, फलटण, बारामती जोरदार पावसाची शक्यता आहे. सोलापूरमध्ये बघितलं असता सोलापूर, पंढरपूर, माहोळ, इचलगाव, सांगोले, मंगळवेढा, अक्कलकोट या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता असून इंदापूर, अकलूज, पेलीवकडे देखील जोर जास्त बघायला मिळू शकतोय सोळा जूनच्या दुपारनंतर. आणि धाराशिवकडे बघितलं असता धाराशिवच्या देखील बऱ्याच भागामध्ये जोर जास्त राहील. धाराशिव तसेच बार्शी, वैराग, तुळजापूर हा जो काही परिसर आहे, कळंब, मासा, तारखेडभूम जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि लातूरकडे लातूर, औसा, निलंगा, शरणपाल, उदगीर, अहमदपूर, बर्दापूर या सर्व काही परिसरामध्ये जोर जास्त आहे. विजांचा गडगडाट देखील बघायला मिळू शकतोय सोळा जूनच्या दुपारनंतर आणि सायंकाळच्या दरम्यान. बीड जिल्ह्याकडे बघितलं असता गेवराई, बीड, माजलगाव तसंच आसपासचा लगतचा काही परिसर आहे, विजांचा गडगडाट राहील. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. अहिल्यादेवीनगरमध्ये राळेगाव, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत हा जो काही परिसर आहे या ठिकाणी सोळा जून रोजी विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस देखील होण्याची शक्यता आहे. जबरदस्त मुसळधार पाऊस लातूर आणि धाराशिवच्या बऱ्याच भागामध्ये आपल्याला सोळा जूनच्या दुपारी आणि दुपारनंतर बघायला मिळू शकतो. या ठिकाणी जोर जास्तच बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. सोळा जून रोजी परभणी, हिंगो तसेच नांदेड, वाघाळा हा या जिल्ह्यांमध्ये विजांचा गडगडाट जास्त राहील. हिंगोलीकडे देखील विजांच्या गडगडाटासह मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे सायंकाळच्या दरम्यान. सोळा जूनच्या सायंकाळच्या दरम्यान छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो, इकडे नाशिक आणि अहिल्यादेवीनगरकडे बघितलं असता बऱ्याच भागामध्ये भाग बदलत पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर थोडा कमी स्वरूपात बघायला मिळू शकतो. एकंदरीत बघितलं आपण सोळा जून रोजी तर सोळा जूनच्या वातावरणामध्ये आपल्याला सांगली, कोल्हापूर, सोलापूर तसंच मराठवाड्याच्या काही भागांमध्ये छत्रपती संभाजीनगर, बीड तसंच धाराशिव, लातूर, उस्मानाबाद हा जो काही परिसर आहे, लातूर, नांदेड, वाघाळा, परभणी, हिंगोली या ठिकाणी पावसाचा जोर सोळा जून रोजी जास्त बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो इकडे विदर्भाकडे देखील काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. सोळा जून रोजी नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये विजांचा गडगडाट राहील, हलक्या सरी बघायला मिळू शकते. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. तर मित्रांनो सतरा जूनचे वातावरण बघितले तर सतरा जूनच्या सकाळच्या वातावरणामध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. विजांचा गडगडाट, हलक्या मध्यम सरी नागपूर तसंच अमरावती हा जो काही परिसर आहे, वर्धा या परिसरामध्ये हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. बाकी भागाकडे ढगाळ वातावरण जास्त ठिकाणी बघायला मिळू शकते. सतरा जूनच्या दुपारनंतरचे वातावरण बघितले तर दुपारनंतर पावसाचा जोर जास्त वाढत आहे. दुपारनंतर जवळपास बऱ्याच भागामध्ये जोर जास्त वाढत आहे. तर किनारपट्टीला सिंधुदुर्ग, रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये देखील पावसाची शक्यता असून रायगड, मुंबई, नवी मुंबई, कल्याण, डोंबिवली, ठाणे, पालघर या ठिकाणी देखील हलक्या मध्यम सरी. नाशिक जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार पावसाची शक्यता असून अहिल्यादेवीनगरकडे मुसळधार पाऊस बघायला मिळू शकते. तर राहुरी, गोडेगाव, भगूर, पाथर्डी, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा या परिसरामध्ये जोर देखील जास्त बघायला मिळू शकतो. पुणे जिल्ह्याकडे देखील हलक्या मध्यम सरी राहतील. तर सातारा जिल्ह्याकडे विजांचा गडगडाट, जोरदार पावसाची शक्यता आहे. सातारा तसेच हा जो काही परिसर आहे, कोरेगाव, रहिमतपूर, अंदाव, वडूज, कठाव, निधाल हा या परिसरामध्ये विजांचा गडगडाट जोर जास्त बघायला मिळू शकतोय. तसंच आदराकी, नांदल, फलटण, बारामती, बरड या ठिकाणी जोरदार पाऊस देखील सातारामध्ये आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. सातारापेक्षाही जोर जास्त बघायला मिळू शकतोय सोलापूरच्या भागामध्ये. सोलापूरमध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये पंढरपूर, माहुळ, चेलगाव, सोलापूर, अक्कलकोट विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला सतरा जूनला बघायला मिळू शकते. जत, संख, सांगली, कोल्हापूर या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. मराठवाड्यामध्ये जोर वाढलेला राहील. तसेच छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. या ठिकाणी देखील जोर जास्त आहे. बीड बीडमध्ये देखील विजांचा गडगडाट आणि जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. धाराशिवकडे आणि लातूरकडे देखील जोर जबरदस्त बघायला मिळू शकतो. जोर वाढलेला आहे लातूर, धाराशिवकडे. तर मित्रांनो या ठिकाणी बघितलं असता परभणीकडे विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस परभणी, नांदेड, वाघाळा तसंच हिंगोली या सर्व काही भागामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो सतरा जूनच्या रात्रीचे वातावरण जर बघितले तर विदर्भामध्ये देखील काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी हलक्या मध्यम सरी, वर्धा, यवतमाळमध्ये देखील विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. अमरावतीकडे देखील पावसाची शक्यता आहे. अमरावती तसंच अकोलामध्ये देखील, अकोलाकडे अमरावतीपेक्षाही जोर जास्त बघायला मिळू शकतोय. विजांचा गडगडाट जोर जास्त राहील. वाशिममध्ये देखील पावसाची शक्यता आहे. वाशिम आणि आसपासच्या काही परिसरामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो खानदेशात पावसाचा जोर वाढत आहे सतरा जूनच्या दुपारनंतर. तर जळगाव, धुळे, नंदुरबार या सर्व काही जिल्ह्यांमध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील आपल्याला सतरा जून रोजी बघायला मिळू शकतोय.
तर मित्रांनो अठरा जून रोजी बघितलं तर अठरा जूनच्या पहाटेच्या दरम्यान आणि सकाळच्या दरम्यान पावसाचा जोर कमी स्वरूपात राहील आणि दुपारनंतरचे जर वातावरण बघितले तर दुपारनंतर वातावरणामध्ये बदल बघायला मिळत आहे. सुरुवातीला आपल्याला नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली तसंच अमरावती या जिल्ह्यांमध्ये विजांचा गडगडाट पाऊस बघायला मिळू शकतो आणि किनारपट्टीला देखील पावसाची शक्यता आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, पालघर, ठाणे या जिल्ह्यांमध्ये विजांचा गडगडाट राहील. नाशिकच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची सुरुवात होत आहे अठरा जूनच्या दुपारनंतर. आणि अठरा जूनच्या सायंकाळच्या दरम्यान बघितलं असता पावसाचा जोर जवळपास संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये जास्त ठिकाणी वाढत आहे. अहिल्यादेवीनगरकडे जोर जास्त राहील. सोलापूर, पुणे तसंच किनारपट्टीला बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट राहील. छत्रपती संभाजीनगर, बीड या ठिकाणी हलक्या मध्यम सरी, लातूर, नांदेड, वाघाळा या जिल्ह्यांमध्ये देखील पावसाची शक्यता आहे आणि पावसाचा जोर जास्त वाढलेला या ठिकाणी बघायला मिळू शकतोय सतरा सॉरी अठरा जूनच्या दुपारनंतर. तर नागपूर, भंडारा, गोंदिया हा जो जिल्हा आहे या जिल्ह्यांमध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस. गडचिरोलीकडे देखील विजांच्या गडगडाटासह मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता गडचिरोलीमध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो एकोणीस जून रोजी बघितलं असता एकोणवीस जून रोजी बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील सकाळच्या दरम्यान. दुपारनंतर जबरदस्त जोर वाढत आहे पावसाचा, विजांचा गडगडाट, जबरदस्त जोरदार पाऊस, तर काही ठिकाणी अतिवृष्टी सदृश पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तर एकोणावीस जून रोजी जबरदस्त पावसाचा जोर या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये जबरदस्त जोर वाढत आहे. गडचिरोलीकडे देखील विजांचा गडगडाट, अतिमुसळधार पाऊस देखील काही ठिकाणी बघायला मिळू शकतोय आणि या ठिकाणी देखील जोरदार पाऊस राहील. हिंगोली, परभणी, नांदेड, वाघाळा तसंच लातूर हा जो काही परिसर आहे, धाराशिव, बीड या परिसरामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता देखील या ठिकाणी आपल्याला बघायला मिळू शकते. सोलापूर तसंच सांगली, कोल्हापूर या ठिकाणी देखील विजांच्या गडगडाटासह जोरदार पावसाची शक्यता एकोणीस जून रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. किनारपट्टीला बऱ्याच भागामध्ये रिमझिम पाऊस जास्त बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी बघितलं असता मध्य महाराष्ट्रामध्ये एकोणीस जून रोजी तर या ठिकाणी देखील विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकते. छत्रपती संभाजीनगर, जालना तसंच अहिल्यादेवीनगर या ठिकाणी देखील जोर जास्त वाढत आहे, जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो वीस जून रोजी बघितलं असता वीस जूनच्या सकाळच्या दरम्यान आणि पहाटेच्या दरम्यान आपल्याला किनारपट्टीला हलक्या मध्यम सरी जास्त बघायला मिळू शकत आहे. तसंच वीस जून रोजी दुपारचे वातावरण बघितले तर दुपारच्या वातावरणामध्ये गडचिरोलीकडे जोर जास्त वाढत आहे, जोरदार पाऊस गोंदिया गडचिरोलीच्या काही भागामध्ये बघायला मिळू शकतोय आणि मुसळधार पावसाची शक्यता गडचिरोली या ठिकाणी किनारपट्टीला देखील आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा, राजापूर, रत्नागिरीमध्ये रत्नागिरी, नेरवा, मुलगुण तसंच बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर जोरदार पावसाची शक्यता आहे. माखजन, कोयना, पाटण, चिपळूण, गुहागर, खेड, दापोली, प्रतापगड सर्वत्र विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस. रायगड जिल्ह्यामध्ये जोर जास्त राहील. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, उल्हासनगर, पालघर या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी. छत्रपती संभाजीनगर तसेच अहिल्यानगर आणि नाशिककडे बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट, हलक्या मध्यम सरी. बीड, लातूरकडे देखील हलक्या मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते.
तर मित्रांनो, वीस जून रोजीचे वातावरण आपल्याला या ठिकाणी जास्त वाढत आहे. रात्रीच्या दर सायंकाळच्या दरम्यान सायंकाळच्या दरम्यान बघितलं तर अहिल्यादेवीनगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना या ठिकाणी जबरदस्त जोर वाढतो आहे आणि अतिमुसळधार पाऊस सोलापूर, धाराशिवच्या बऱ्याच भागामध्ये राहील. लातूरकडे देखील जोरदार पाऊस, काही ठिकाणी अतिवृष्टी सदृश पाऊस देखील बघायला मिळू शकतोय लातूरमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर या ठिकाणी देखील अतिवृष्टी सदृश पावसाची शक्यता गोंद गोंदिया गडचिरोलीच्या काही भागांमध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. पावसाचा जोर सोलापूरकडे जास्त बघायला मिळू शकतो. वीस जून रोजी सोलापूर, लातूर तसेच बीड हा जो काही परिसर आहे, धाराशिवकडे या परिसरामध्ये आणि किनारपट्टीला बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पावसाची शक्यता आहे. नाशिक आणि अहिल्यादेवीनगर, पुणे या जिल्ह्यांमध्ये विजांचा गडगडाट राहील, मात्र भाग बदलत पावसाची शक्यता आहे. एकंदरीत बघितलं तर मध्य महाराष्ट्र, किनारपट्टी, मराठवाड्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर वाढतोय आणि विदर्भ आणि खानदेशामध्ये जोर थोडा कमी जरी असला तरी बरेच बऱ्याच भागामध्ये भाग बदलत पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपल्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.